नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरून द्यायचा आहे. म्हणजेच तुम्हाला शंभर टक्के पीक विमा मिळेल. आणि हा फॉर्म कुठे द्यायचा आणि या हा फॉर्म भरण्यासाठीची शेवटची तारीख काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो पहा, प्रेस नोट खरीप हंगाम दोन हजार तेवीस पीक विम्याबाबत जिल्हा कृषी अधिकारी नांदेड यांच्या वतीने पीक विमा दोन हजार तेवीससाठी एक प्रेस नोट किंवा प्रपत्र जारी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये काय काय सांगितले आहे ते पहा. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रपत्रात संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती यांच्या कार्यालयात दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करावा करावा असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी यांनी केले आहे. आणि ही प्रेस नोट नांदेड जिल्ह्यासाठी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये इथे पहा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड, म्हणजे हे नांदेड जिल्ह्यासाठी सध्याच्या दिन दे ही सूचना देण्यात आलेली आहे. आणि आता मी तुम्हाला हे परिपत्र किंवा हे फॉर्म जिल्हा कृषी अधिकाऱ्या किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांना कसा भरून द्यायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे तुम्हाला सर्वात प्रथम इथे तुम्हाला दिनांक टाकून घ्यायची आहे, इथे हे इथे पहा. आणि त्यानंतर तालुका तक्रार निवारण समिती, समजा तुमचा जे तालुका असेल ते इथं तालुका भरून घ्या आणि कृषी विभाग नांदेड, म्हणजे हे नांदेड जिल्ह्यासाठी ही प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे जिल्हा कृषी अधिकारी जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या मार्फत. त्यामध्ये विमा पीक विमा दावा तक्रार अर्ज, म्हणजे इथं तुम्हाला शेतकऱ्याचं नाव टाकून घ्यायचं आहे. इथे तुमचं जो गाव असेल त्या गावचा पत्ता, मंडळ म्हणजे महसूल मंडळ काय आहे ते इथे भरा, तुमचा तालुका आणि जिल्हा नांदेड, म्हणजे इथं नांदेड जिल्ह्यासाठी असल्यामुळे जिल्हा नांदेड असं देण्यात आलेलं आहे. आणि गट नंबर इथे सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे, तुमचा जे सातबाऱ्यानुसार असेल ते सर्वे नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. पूर्वसूचना दिलेली तारीख, तुम्ही ज्या तारखेला पूर्वसूचना दिली होती ती तारीख इथे टाकून घ्यायची आहे. आणि इथे तुम्हाला डॉकेट I D भरायची आहे, जी तुम्ही क्रॉप इन्शुरन्स ॲपवरून तक्रार केली होती त्या डॉकेट I डीचा नंबर तुम्हाला त्या क्रॉप इन्शुरन्स ॲप ॲपमधून मिळून जाईल. तो इथे डॉकेट I D टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आता पुढे पीक विमा पावती क्रमांक सोबत जोडायचा आहे किंवा सोबत पावतीची छायाप्रत जोडावी. पीक विमा पावती जी असते तुम्ही पीक विमा भरताना हे केलेली त्याची प्रत या फॉर्मसोबत जोडून द्यायची आहे. यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर रक्कम नमूद करावी. ज किती रुपयामध्ये मिळाली किंवा किती हजार रुपये मिळाले ते इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे. आणि नुकसानीबाबतचा थोडक्यात तपशील इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. म्हणजे अतिवृष्टी झाली आहे का किंवा किंवा येलो मोजॅक पडला का, कुठला डिसीज पडला का, काय नुकसान झाले ते इथं थोडक्यात तुम्हाला भरून द्यायचं आहे. किंवा अन्य तक्रार असेल तर त्याबाबत थोडक्यात तपशील इथे तुम्हाला भरायचा आहे. आणि शेतकरी विमाधारकाची स्वाक्षरी इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे इथे, आणि इथं तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. आणि या टीपमध्ये तुम्ही इथे टीप पहा, ती टीप काय आहे, टीपमध्ये कृपया सदरचा अर्ज तालुका तक्रार निवारण समितीचे सदस्य सचिव तथा तालुका कृषी अधिकारी यांचे कार्यालय कार्यालयास सादर करून पोचपावती घ्यावी. म्हणजे ही खालील पावती तुम्हाला ही कृषी अधिकाऱ्याच्या कार्यालयातून घ्यायची आहे. तर यामध्ये पावतीमध्ये काय काय सांगितलं आहे ते पहा. इथे तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं गाव, तालुका आणि जिल्हा यांचा तक्रार अर्ज या कार्यालयास आज दिनांक कोणत्या तारखेला प्राप्त झाला, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी नेऊन देणार आहात त्या दिवशीची इथं तारीख महिना टाकून घ्यायचा आहे. रोजी प्राप्त झाला करिता पोचपावती देण्यात येते. आणि इथे तालुका कृषी अधिकारी प्रतिनिधी किंवा त्यांचा जो प्रतिनिधी असेल कृषी विभागाचा, ज्यांच्याकडे तुम्ही हा अर्ज दिलेला आहे त्यांचं इथे सही करून तो ती पोचपावती तुम्हाला घ्यायची आहे. आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.